नमस्कार, Naman Foods and Travels daily व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाची पनीरची भाजी. त्यासाठी इथे लागणारे साहित्य आहेत आपल्याला पाव किलो पनीर घेतले, एक वाटी दूध, दही अर्धी वाटी, काजू, लाल मिरच्या घेतल्यात मी, खोबरं, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे बारीक करून, बदाम आणि तूप आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम इथे पनीरला आपण मीठ लावून घेणार आहोत. तुमच्याकडे जर नुसती लाल मिरची पावडर खात असतील तर तीही टाकली तरी चालेल. थोडंसं इथं मी लाल तिखट टाकून घेणार आहे, आपल्या लाल लाल मिरची पावडरचं आहे फक्त. चवीनुसार मीठ. आता हे सगळं मी एकत्र करून घेणार आहे आपल्या पनीरला, जेणेकरून मीठ आणि मसाला लागेल असं. आपल्या पनीरला आता मीठ आणि मसाला लावून झालेला आहोत आहे. पाच मिनटं साधारणतः मॅरिनेट करून घेणार आहोत आपण हे. तोपर्यंत आपण आपले काजू बदाम थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. बदाम, काजू आणि आपण जो केलेला आहे खोबऱ्याचा किस तो अगदी थोडं शालो फ्राय करून घेणार आहोत आपण यांना, खूप नाही भाजणार आहोत. बऱ्यापैकी हे आपलं गरम झालेलं आहे, खूप जास्त पण नाही. आता मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. आता हे मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. यामध्ये मी मिरची टाकणार आहे. मिरची तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार साधारणतः मी इथे सात ते आठ मिरच्या टाकलेल्या आहेत. आता या सगळ्याची मी बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. त्याची पेस्ट होईपर्यंत इकडे आपण तुपामध्ये शालो फ्राय करून घेणार आहोत आहे. तर आपलं तूप गरम झालेलं आहे, यामध्ये मी पनीरचे तुकडे टाकते. सगळं पनीर टाकून झालेलं आहे. हे छान मी शाल शालो फ्राय होऊन देणार आहे. तोपर्यंत इकडे मी आपली पेस्ट बनवून घेणार आहे. बऱ्यापैकी ही पेस्ट आपली बारीक झालेली आहे, खूप जास्त बारीक नाही केलेली, कारण का यामध्ये मी आता दही घालून घेणार आहे. जे आपण अर्धी वाटी दही घेतलं आहे, दही घालून हे पुन्हा फिरून घेणार आहे मी. एका बाजूने आपले पनीर झालेले आहे, तर आपण पलटून घेणार आहोत.
बऱ्यापैकी आता आपले पनीर हे फ्राय झालेले आहेत. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता या तुपामध्ये मी आणखीन थोडं तूप टाकून घेणार आहे. हे तूप गरमच आहे तरी पण थोडं गरम होऊन देणार आहे. तर या गरम तुपात थोडंसं जिरं टाकणार आहे आणि आपण जी पेस्ट तयार केली होती काजू, बदाम, लाल मिरची, दहीची, ती घालून घेणार आहे. छान असं हलवून घेणार आहे मी. एक पाच मिनिटं झाले आहेत. भाजीला छान असं तूप सुटलेलं आहे सगळ्या बाजूंनी. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट केली होती ते मिक्सरचं भांडं धुवून मी याच्यात पाणी घालणार आहे. साधारणतः एक वाटी पाणी घालत आहोत आपण याच्यात. यामध्ये पाणी घालून झालेलं आहे. आता याला आपण छान येऊन देणार आहोत. याला उकळी येण्याच्या अगोदर यात आपण मीठ घालून घेणार आहोत, चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर हलवून घेते. तर याला छान अशी उकळी येऊन देणार आहोत आपण. आपल्या भाज आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी दूध घालून घेणार आहे आणि पुन्हा हलवून घेणार आहे छान असं. आता पुन्हा आपण याला छान अशी उकळी येऊन देणार आहोत. छान अशी आपल्या भाजीला उकळी पुन्हा यायला लागलेली आहे. आता आपण हे बारीक गॅसवरती पाच मिनिटं असं झाकून ठेवणार आहोत. पाच मिनिटांनी आपण यामध्ये paneer घालून घेणार आहोत. आता आपल्या भाजीला पाच मिनिटं झालेले ठेवून झाकण काढून घेणार आहे. छान असं उकळी आलेले आहे. याच्यात मी आता paneer आपण जे फ्राय केलं ते शॅलो फ्राय ते घालून घेणार आहे. पुन्हा हलवणार आहे.
आणि पुन्हा पाच मिनटं झाकण ठेवून मंद आचेवर ठेवणार आहोत. आता आपली पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीला छान अशी तरीसुद्धा आलेली आहे तुपाची. आता ही मी काढून घेणार आहे भांड्यामध्ये. यावर मी थोडेसे बदामचे काप घालून घेते आणि काजूचे. पनीरची पनीरची उपवासाची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. बनवून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.